आपल्या महाराष्ट्रात एक असे होऊन गेले ज्यांना क्रांतिकारकांचे क्रांतीगुरु क्रांती गुरु म्हणून ओळखले जातं ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले वासुदेव बळवंत फडके यांच्या बरोबरच देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या तरुणांना तलवारबाजी दाणपट्टा लाठीखाटी आणि कुस्तीचं प्रशिक्षण दिलं पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्या असले असलेल्या पेठ या गावी आद्य क्रांती गुरु वीर लहुजी राघोजी साळवे अर्थात लहुजी वस्ताद यांचा जन्म झाला अठराशे अठरा साली पेशवाईचा शेवट झाला त्या अखेरच्या लढाईमध्ये लहुजी साळवे यांच्या वडिलांना युद्धभूमीवर वीर मरण आलं लहुजींचे वडील राघोजी हे पेशव्यांच्या शिकारखान्याचे प्रमुख होते यांचं मूळ गाव भिवडी पुरंदर किल्ल्याच्या रक्षणार्थ साळवे परिवारानं दाखवलेल्या मर्दुमकीचा सम्मान म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना राऊत ही पदवी देऊन गौरवलं होतं पुण्यातील मांगीर बाबाजी समाधी हे त्यांचं स्मृतीस्थळ म्हणून ओळखलं जातं या ठिकाणी लहूजी वस्ताद यांनी शपथ घेतली की या शनिवार वाड्यावर पुन्हा भगवा झेंडा उभारेन असे हे शूर लहूजी वस्ताद पुण्याच्या गंज पेठेतील तालमीत ते प्रशिक्षण घेत असत क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके महात्मा ज्योतिबा फुले लोकमान्य टिळक सदाशिवराव परांसपे मोरो विठ्ठल वाळवेकर अशा दिग्गजांसह अनेक देशभक्तांनी लहूजींच्या आखाड्यात तलवारबाजी दांडपट्टा लाटीखाटी कुस्तीचं प्रशिक्षण घेतलं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमात ज्योतिबा व सावित्रीबाई फुले यांना लहूजी वस्ताद यांनी नेहमी संरक्षण दिलं तसेच क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांना एकोणवीसशे एकतीस साली इंग्रजांविरुद्ध बंड करण्यासाठी लहूजी वस्तादांनी सहकार्य केलं पुण्यातील संगम पुलावर आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांची समाधी असून भविष्य काळात येथे भव्य असं स्वातंत्र्य लढ्याचं पंचतीर्थ स्मारक उभारण्यात येणार आहे